सुर्यमुखी श्री दत्त प्रतिष्ठान एकता तरुण मित्र मंडळ, जामले प्लाॅट, केशवनगर मुंढवा येथे गेले 17 वर्ष दत्त जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येते. त्यामध्ये दत्त अभिषेक, होम हवन, गुरुचरित्र पारायण, भजन, प्रवचन असे इत्यादी कार्यक्रम करून दत्त जन्म सोहळा उत्साहात साजरा केला जातो. यामध्ये खास बालकलाकारांनी तबला व सुरेख गायन करून या जयंतीची शोभा वाढवली. सकाळपासून महिलांनी या दत्त जयंतीला हजेरी लावली होती. त्यामध्ये महिलांनी पारायण, गुरुचरित्राचे वाचन केले. त्यानंतर महिलांनी दत्त जन्म पाळणा व दत्ताची आरती केली.
दत्त जयंती या ठिकाणी साजरी होत आहे. मी या दत्त जयंती सोहळ्यासाठी गेल्या 7 वर्षापासून या भागामध्ये येतो. या एकता तरुण मित्र मंडळाच्या कार्यकर्त्यांच्या वतीनं मोठ्या उत्साहामध्ये दत्त महाराजांची पूजा अर्चना, त्याचबरोबर भजन संगीत या त्याबरोबर महाप्रसादाचं कार्यक्रमाचं आयोजन दरवर्षी या ठिकाणी अतिशय उत्कृष्ट आणि नियोजनबद्ध या ठिकाणी केलं जातं. त्याबद्दल या एकता तरुण मित्रमंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांचं या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो आणि गुरुचरणी मी प्रार्थना करतो, हे देवा, या महाराष्ट्रामध्ये किंवा पूर्ण देशामध्ये करोनाची जी महामारी सुरू झालेली आहे यातून सर्वांना लवकर मुक्तता मिळावी आणि सर्वसामान्यांचं जनजीवन पूर्व पद्धतीने सुरू व्हावं अशी मी दत्तमंदिरचरणी, दत्त महाराजांचरणी प्रार्थना करतो आणि सर्व भाविकांना या तुमच्या चॅनलच्या माध्यमातून दत्त जयंतीच्या शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
तसेच सुर्यमुखी श्री दत्त प्रतिष्ठानच्या वतीने वर्षभर सामाजिक कार्यक्रम राबवले जातात. या कार्यक्रमात सर्वांचे सहकार्य लाभते. यावेळी आलेल्या सर्व मान्यवरांचे प्रतिष्ठानच्या वतीने सत्कार करण्यात आले. तसेच यावेळी सर्व वर्गणीदार, हितचिंतक, मार्गदर्शक यांचे आभार मानण्यात आले. प्रतिष्ठान व मंडळाचे सर्व कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. त्यामध्ये संतोष जकाते, राहुल बामणे, संतोष शिंदे, जयदीप पिसाळ, राहुल मोरबाळे, गजानन राणे, अजित गुजर, रमेश शिंदे, कुमार नायडू, सुभाष काळे, धनंजय पाटमासे, राहुल गौड, निलेश थोरात, सुनील शिंदे, मंगेश जाधव, श्रीकांत भाग्यवंत, रतनकुमार सोनवणे, राजन कासार, अतुल बामणे, प्रकाश शिंदे, राहुल भोसले, निळकंठ माणिक शेट्टी, सुनील सोनगोजी, श्रीशैल्य हिरमुखे, सुभाष बांदल, संतोष शेंडकर, प्रकाश यादव, प्रकाश देसाई, राहुल देसाई, अभिषेक येवले, शशिकांत जामले हे सर्व उपस्थित होते.
केशवनगर परिसरामध्ये गेले 17 वर्ष अखिल एकता मित्र मंडळाच्या वतीने या भागामध्ये, केशवनगर भागामध्ये दत्त जयंतीचा उत्सव मोठ्या प्रमाणामध्ये केशवनगरचे सर्व एकता मित्र मंडळाचे सर्व कार्यकर्ते, येथील सर्व नागरिक खऱ्या अर्थाने 17 वर्ष दत्त जयंती साजरी करून येथील सर्व समाजाला एकत्र आणण्याचं काम खऱ्या अर्थाने ते करीत असतात. मी गेले 10 ते 15 वर्ष झालं सातत्याने केशवनगर परिसरामध्ये दत्त जयंतीच्या सोहळ्याच्या निमित्ताने येत असताना खऱ्या अर्थाने अनेक नागरिकांना दत्त सोहळ्याच्या जयंतीच्या निमित्तानं 7 ते 8 हजार लोकांचं अन्नदान या ठिकाणी केलं जात होतं. परंतु गेले 2 वर्ष पूर्ण जगावर, देशावर कोरोनाचं महासंकट असल्यामुळे गेले 2 वर्ष या ठिकाणी आपल्या सर्वांना एकत्र येता येत नव्हतं. परंतु आता कोविडचा प्रमाण पुढं थोडंफार कमी झाल्यामुळे आज संपूर्ण पुणे शहरात फिरत असताना आज संपूर्ण पुणे शहरामध्ये दत्त जयंती फार मोठ्या उत्साहाने साजरी होत आहे. त्याच धर्तीवर आज केशवनगर परिसरामध्ये बी दत्त जयंती सोहळा अतिशय चांगल्या पद्धतीने होत आहे. मी मनापासून एकता मित्रमंडळाचे सर्व कार्यकर्त्यांना दत्त जयंतीच्या मनापासून शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या काळामध्ये हे दत्त जयंतीचा महोत्सव असाच तुम्ही पुढं त्या केशवनगर परिसरामध्ये चालू ठेवा आणि आपल्या मंडळाच्या माध्यमातून सामाजिक आसन, धार्मिक आसन, विविध उपक्रम आपण या दत्त जयंतीच्या निमित्तानं राबवाव्यात. मी दत्तचरणी प्रार्थना करतो की आपल्याला सर्वांना उदंड आयुष्य, उत्तम आरोग्य, धनसंपत्ती लाभो अशी दत्तचरणी प्रार्थना करून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
जयंतीच्या निमित्ताने आमचा सूर्यमुखी दत्त प्रतिष्ठान आणि एकता तरुण मित्र मंडळ 18व्या वर्षाची दत्त जयंती साजरी करत आहे. ही साजरी करण्याच्या मागं आमच्याबरोबर आमचे सहकारी मित्र आणि याबरोबर जे दत्त भक्त आहेत आणि जे आम्हाला वेळोवेळी सहकार्य सोबत आणि पाठीमागून सुद्धा सहकार्य करतात, यांच्यामुळे आज एवढी दत्त जयंती मोठी होत आहे. सुरुवातीला पहिल्या वर्षी आम्ही फक्त 25 किलो तांदूळ पासून सुरुवात आणि अन्नदान चालू केलं होतं. ज्यावेळेस प्रतिष्ठानची स्थापना झाली त्यावेळेस फक्त 25 किलो तांदूळ आम्ही शिजायला घालून भक्तांना अन्नदान केलं. पण आज तेच 400 किलो तांदूळ म्हणजे जवळजवळ 7 ते 8 हजार दत्तभक्त हे दरवर्षी अन्नदान करून जातात. हे सर्व प्रतिष्ठानचे जे कार्यकर्ते हे सर्वांच्या सहकार्याने आणि जे आम्हाला जे सर्व सहकार्य करतात. त्यांच्या सहकार्याने आम्ही आज इथपर्यंत मोठं पाऊल टाकले आहे. तर हे दत्त जयंती आहे, आम्हाला प्रत्येक वेळी सर्वांनी आम्हाला असेच सहकार्य करावे. या आम्ही अशीच दत्त जयंती अशीच दरवर्षी साजरी करू.
मंडळाला दत्त जयंतीनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
श्री दत्त तरुण एकता मित्र मंडळ, एकता मित्र मंडळ आणि श्रीदत्त सूर्यमुखी श्रीदत्त प्रतिष्ठान या कार्यक्रम श्री दत्त जयंती या कार्यक्रमाच्या निमित्त आपण एकत्र आलो आहोत. मित्रांनो, यांचा आज 17वं वर्ष, 18व्या वर्षात पदार्पण केलेलं आहे. त्यामुळे मी या संयोजकांचं केशवनगर मुंढवा आणि पूर्ण शिवसेना केशवनगराच्या वतीनं हार्दिक असं स्वागत करतो आणि असेच कार्य यांच्या हातून पुढे घडत राहो अशी मी अशी प्रार्थना करतो. संयोजकांनी मला दोन शब्द बोलण्यास संधी दिली, त्यामुळं मी संयोजकाचा आभार मानतो आणि पुन्हा एकदा सर्वांना मी श्री दत्त जयंतीच्या शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी दत्त जयंतीनिमित्त एकता तरुण मंडळ, त्याचप्रमाणे सूर्यमुखी श्रीदत्त प्रतिष्ठानच्या वतीने जवळजवळ मला वाटतं 18वे वर्ष असेल दत्त जयंतीचा कार्यक्रम. कोरोनापूर्वी मला वाटतं 3-4 हजार, 4-5 हजार लोकांचं, त्यावेळेस 7,000 लोकांचं या ठिकाणी अन्नदानाचं वाटप व्हायचं. पण गेले 2-3 वर्ष झालं कोरोनाच्या बंधनामुळं या ठिकाणी या कार्यक्रमाचे सगळे नियम पाळून या ठिकाणी हा कार्यक्रम सगळे कोरोनाचे नियम पाळून साजरा होत आहे. गेली 18 वर्ष झाली मंडळाचे प्रतिष्ठानचे सगळे कार्यकर्ते या ठिकाणी अविरत राबतात आणि अतिशय मोठ्या प्रमाणात दत्त जयंतीचा कार्यक्रम या ठिकाणी साजरा करतात. मी आपल्या सर्वांच्या वतीनं सगळ्या मंडळाच्या पदाधिकारी, कार्यकर्ते, प्रतिष्ठानचे जे कार्यकर्ते असतील यांना मी मनापासून शुभेच्छा देतो की इथून पुढे हा कार्यक्रम असंच त्यांनी सतत चालू ठेवावा अशी मी दत्तचरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो.
मंडळाच्या गणेशोत्सव आणि दत्त जयंती हा कार्यक्रम अतिशय जोरदार आणि चांगल्या पद्धतीने साजरा करतात. दरवर्षी पाहतो की आपण कोरोना महामारीमुळे यावेळेस जेवणाचा वगैरे कार्यक्रम गेले 2 वर्ष ठेवला नाही, परंतु संपूर्ण केशवनगरमध्ये एक नंबरचा त्या ठिकाणी भोजनाचा कार्यक्रम, प्रसादाचा कार्यक्रम त्या ठिकाणी केला जातो. आणि या मंडळाचे सर्व कार्यकर्ते गेले 17 वर्ष अविरतपणे त्या ठिकाणी मंडळासाठी काम करतात आणि एक चांगला त्या ठिकाणी उपक्रम राबवतात. त्याबद्दल सर्व दत्तभक्तांना मी मनापासून शुभेच्छा देतो आणि भविष्यामध्ये त्यांच्या हातून असंच कार्य वाढत राहावं अशी दत्तचरणी प्रार्थना करतो.
आपले
रोल.
सूर्यमुखी दत्त प्रतिष्ठानच्या वतीने आज दत्त जयंती इथे आयोजित होती. त्यानिमित्त बरेच भाविक या ठिकाणी आले व दत्त महाराजांची आरती केली व दर्शन घेतले. त्यानिमित्त मी प्रतिष्ठानची आभार मानतो व त्यांना शुभेच्छा देतो की त्यांच्या भावी काळातही इथून पुढे असाच कार्यक्रम आयोजिला जावो व भक्तांची सेवा जावो. मी माझ्या जाधव कुटुंबियांच्या वतीने प्रतिष्ठानला हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज एकता मित्र मंडळांनी जे दत्त जयंतीचा कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी पण एक चांगल्या प्रकारे एक सामाजिक कार्य त्यांचं अतिशय उल्लेखनीय आहे या मंडळाचं आणि सगळ्यांना घेऊन समाविष्ट करून जे कार्यक्रम करतात, अन्नदान, परत अजून आरोग्य शिबिर आणि अनेक इतर कार्यक्रम त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे कार्य करतात. त्यांच्या कार्याला आमच्या सर्वांच्या शुभेच्छा आणि या दत्त जयंतीच्या आपण सर्वांना हार्दिक हार्दिक अशी शुभेच्छा.
रोल.
नमस्कार. दत्त जयंतीनिमित्त इथे जमलेल्या सर्व कार्यकर्त्यांचं प्रथम स्वागत. आज या ठिकाणी जो महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, मी पाहतो गेले अनेक वर्ष हा कार्यक्रम चालू आहे. हा स्तुत्य असा उपक्रम आहे. एकता मित्रांचे कार्यकर्ते अत्यंत ॲक्टिव्ह आहेत. त्यांचा ॲक्टिव्हपणा असाच चालू राहो. मी आमच्या भागातील नगरसेविका पूजाताई कोदरे यांच्यातर्फे आणि जमलेल्या समस्त नागरिकांतर्फे दत्त जयंतीच्या आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
सर्वांना दत्त जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण एकता तरुण मंडळामध्ये दत्त जयंतीचा हा कार्यक्रम मला वाटतं गेल्या 17 वर्षापासून खूप चांगल्या आणि मोठ्या प्रमाणात केला जातो. या कार्यक्रमात कमीत कमी नागरिक एक 2, 5 ते 7 हजार लोकांना अन्नदान केले जाते. हे त्यांचं दरवर्षीचा कार्यक्रम खूप चांगल्या पद्धतीत करतात. प्रसादाचंच नव्हे तर त्यांनी कोरोनाच्या काळातही खूप चांगले कामं केले. तसेच त्यांच्या कार्यकर्त्यांना कुणाला काही अडचण आली तरी हे सर्व कार्यकर्ते एकत्र येऊन खूप चांगल्या पद्धतीत काम करतात. मी ईश्वरचरणी या दत्तांना अशी प्रार्थना करतो की या कार्यकर्त्यांना असंच बळ द्यावं आणि यांच्या हातून अशी समाजाची, देशाची व सर्व नागरिकांची सेवा घडो. मी माझ्या पंचायत समिती हवेलीच्या वतीनं व पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने मी सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो, थांबतो.
आज या ठिकाणी सूर्यमुखी दत्त मंदिराच्या दत्तजयंती निमित्ताने एकता मित्र मंडळाच्या सगळे सहकार्य मित्र अध्यक्ष गेले 17 वर्ष या ठिकाणी हा कार्यक्रम खूप आनंद आणि उत्साहाने साजरा करतात. गेले मागच्या वर्षी कोरोना असल्यामुळे काय जास्त उत्साह करता आला नाही, पण आज हे बघतो गेले 6-7 वर्षापूर्वी जो आनंद आहे आणि आज तोच मोठ्या संख्येने या ठिकाणी सर्व नागरिक उपस्थित आहे. त्यामुळे मी सर्व अध्यक्षांचे आणि आयोजकांच्या सर्वांच्या मनापासून अशा आभार व्यक्त करतो आणि माझ्या वतीने या सर्व टीमला शुभेच्छा देतो. या ठिकाणी थांबतो.